विधानसभा निवडणुकीची घोषणा कधीही होऊ शकते. या पार्श्वभूमीवर अनेकांनी आपल्या पक्षाकडून आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी मोर्चे बांधणी केली आहे. अनेकांनी पक्षाकडे इच्छुक म्हणून अर्ज केला आहे. मतदारसंघ एक आणि इच्छुक अनेक अशी स्थिती बऱ्याच ठिकाणी आहे. पण एक मतदारसंघ असा आहे ज्या मतदारसंघावर भावाबरोबरच बहिणीनेही दावा केला आहे. त्यामुळे पक्षासमोर मात्र पेच निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे भावाने या मतदारसंघातून जवळपास 5 वेळा प्रतिनिधित्व करत आमदार झाला आहे. शिवाय राज्य मंत्रिमंडळात मंत्रिपदही भूषवलं आहे. अशा वेळी उमेदवारी कोणाला द्यायची असा प्रश्न पक्षासमोर पडला आहे. हाच पेच निर्माण झाला आहे तो Wardha जिल्ह्यातील देवळी विधानसभा मतदारसंघात. या मतदारसंघात सध्या काँग्रेसचे रणजित कांबळे हे आमदार आहेत. याच मतदारसंघातून काँग्रेसच्या charulata tokas यांनी उमेदवारी मागितली आहे. charulata tokas या रणजित कांबळे यांच्या मावस बहीण आहेत. आपल्याला या मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी त्यांनी पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर यांच्याकडे अर्ज केला आहे. त्यांनी उमेदवारी मागितली असल्याचेही चांदूरकर यांनी स्पष्ट केले आहे. charulata tokas या सध्या प्रदेश काँग्रेसच्या उपाध्यक्ष आहेत. त्यांनी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष म्हणून जबाबदारी स्वीकारली होती. शिवाय Wardha लोकसभा मतदारसंघाची निवडणूकही त्यांनी 2019ला लढवली होती, पण त्यात त्यांचा पराभव झाला होता.